नमस्कार. आज आपण एका खास प्रवासाची गोष्ट करणार आहोत.
दादासाहेब भगत.
Design for excellence.
अगदी. त्यांची कहाणी म्हणजे अम, एका लहान गावातनं सुरू होऊन इन्फोसिसमध्ये ऑफिस बॉय.
आणि तिथून थेट स्वतःची एक यशस्वी डिझाईन फर्म.
हो ना, म्हणजे आज आपण हाच प्रवास उलगडणार आहोत. कशी झाली ही सुरुवात, काय आव्हानं होती?
आणि मुख्य म्हणजे यातून काय शिकण्यासारखं आहे.
तर सुरुवात झाली इन्फोसिसमध्ये ऑफिस बॉय म्हणून, पण मनात काहीतरी वेगळंच होतं, बरोबर? Design, animation.
हो, ही आवड खूप महत्वाची ठरली. ऑफिस बॉयचं काम करत असताना सुद्धा हे स्वप्न जिवंत ठेवणं
सोपं नक्कीच नसेल.
आणि मग शिक्षण, साधनं तर मर्यादित असणार.
बरोबर. लेख पण तेच सांगतो, त्यांनी स्वतःहून शिकायला सुरुवात केली. म्हणजे ॲनिमेशन असेल, डिझाईनचे बारकावे असतील.
स्वतःहून म्हणजे पुस्तकं वाचून किंवा ऑनलाईन काहीतरी बघून?
बहुतेक तसंच काहीच्या. वेगवेगळी सॉफ्टवेअर शिकले. इथे त्यांची शिकण्याची जी जिद्द आहे ना, ती खरंच वाखाणण्याजोगी आहे.
खरंय. म्हणजे फक्त आवड असून नाही चालत, त्यासाठी कष्ट घ्यावे लागतात.
अगदी. आणि इन्फोसिसमधल्या अनुभवाचाही नकळत फायदा झाला असेल, म्हणजे कॉर्पोरेट जगात कसं काम चालतं, काय गरजा असतात.
हो, ते जवळून बघायला मिळालं असेल.
कदाचित. आणि मग त्यांनी स्वतःची फर्म सुरू करायचा निर्णय घेतला. हा खूप मोठा टप्पा आहे.
हो ना, ऑफिस बॉय ते स्वतःचा व्यवसाय. गुंतवणूक कमी, जागा भाड्याची.
हो, आणि सुरुवातीला क्लायंट्स मिळवणं हे सगळ्यात मोठं आव्हान असतं, माहितीये?
बरोबर. विश्वास कसा मिळवायचा, आपलं काम कसं दाखवायचं.
निश्चितच. सुरुवातीला संघर्ष तर आलाच असणार, आर्थिक अडचणी, स्पर्धा.
पण त्यांची चिकाटी महत्वाची ठरली.
आणि हळूहळू जम बसला असं म्हणायला हरकत नाही.
हो, कामाची गुणवत्ता आणि एक व्यावसायिक दृष्टिकोन यामुळे हळूहळू गाडी रुळावर आली.
आणि आज?
आज परिस्थिती खूप वेगळी आहे. त्यांची फर्म जवळपास एक पॉइंट आठ कोटींची उलाढाल करते.
हो, हे यश खरंच मोठं आहे. ब्रँडिंग, ॲनिमेशन अशा सेवा ते देतायत आता.
हे केवळ नशीब नाहीये, यात सातत्य आहे, कष्ट आहेत.
अगदी. आणि बाजाराची समजसुद्धा, म्हणजे क्लायंटला काय हवंय हे ओळखणं आणि त्यानुसार क्रिएटिव्ह सोल्युशन देणं.
हे कौशल्य त्यांनी नक्कीच विकसित केलं असणार.
हो, आणि जे संघर्ष आले ना, त्यांना त्यांनी अडथळे नाही मानले, उलट त्यातून शिकले. ही जी मानसिक ताकद आहे ती त्यांना इथपर्यंत घेऊन आली.
खरंय. आणि त्यांची ही गोष्ट फक्त त्यांच्यापुरती नाहीये, म्हणजे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या कितीतरी तरुणांना यातून प्रेरणा मिळेल.
नक्कीच. तुमची सुरुवात कुठून होते यापेक्षा तुमची जिद्द किती मोठी आहे हे महत्वाचं.
हे त्यांनी दाखवून दिले. साधनांची कमी आहे म्हणून थांबायचं नाही.
उलट जास्त कल्पक बनायचं. दादासाहेब भगत याचं उत्तम उदाहरण आहेत.
सतत शिकत राहणं, नवीन तंत्रज्ञान आत्मसात करणं आणि स्वतःवर विश्वास ठेवणं.
हेच त्यांच्या यशाचं सूत्र दिसतंय.
त्यांच्या भविष्यातल्या योजनांबद्दल पण उल्लेख आहे लेखात. फर्मचा विस्तार करायचा आहे, प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करायचे आहेत.
म्हणजे त्यांची दृष्टी फक्त स्वतःच्या फायद्यापुरती नाहीये.
नाही, समाजाला परत देण्याचा विचार आहे. इतरांना मदत करण्याची इच्छा आहे.
बरोबर. म्हणजे ऑफिस बॉय ते यशस्वी उद्योजक आणि आता मेंटॉर, हा प्रवासच जणू उत्कृष्टतेसाठी रचलेला आहे.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते.
कोणती?
की पार्श्वभूमी कोणतीही असो, मोठी स्वप्न बघणं आणि ती पूर्ण करण्यासाठी अफाट कष्ट घेणं शक्य आहे.
हो, हा केवळ कौशल्यांचा नाही, तर दृष्टिकोन आणि आत्मविश्वासाचा खेळ आहे.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात, आपण आपल्या रोजच्या आयुष्यात, कामात असं उत्कृष्टतेसाठी काहीतरी कसं रचू शकतो?
बरोबर. म्हणजे दादासाहेब भगत यांच्यासारखं आपल्या आजूबाजूला असलेल्या संधी कशा ओळखायच्या?
हो, आणि त्या संधीचं सोनं कसं करायचं? आपल्या क्षमतांना आपण कसं अजून वाव देऊ शकतो? हा विचार करायला लावणारी ही कहाणी आहे, नाही का?
नक्कीच. विचार करण्यासारखा मुद्दा आहे.